नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मी वैशाली, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या स्टडी व्लॉगमध्ये. आणि 3 दिवस झाले आपला व्लॉग येऊ शकला नाही, कारण बाहेर जावं लागलं होतं आणि त्यामुळे कसं शूट करणं झालं नाही. तर बघा, आता आम्ही बाहेरूनच आलेलो आहो आणि आता मी जो दुपारचा वेळ आहे आपला, त्यावेळेत मी आता अभ्यासाला बसलेली आहे. आणि दुपारच्या वेळेस आता कसं सगळेजणी आराम करत आहेत, तर मी माझा रिझनिंगमध्ये कोडिंग डिकोडिंग करत आहे. आणि कसं असतं, जरा कॉन्सन्ट्रेशन असतं दुपारी, कारण घरात शांतता आहे आता. मुले झोपलेली आहेत आणि त्यांचे पप्पा पण झोपलेले आहेत. तर म्हटलं आपण आपला अभ्यास करून घ्यावा तोपर्यंत, म्हणून बघा मी रिझनिंगचं कोडिंग डिकोडिंग करत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपल्याला इंग्रजी वर्णमालेवर आधारित काही प्रश्न विचारले जातात, जसेच एपासून झेडपर्यंत, आणि त्याला नंबर्स पण दिलेले असतात. एला 1, बीला 2, सीला 3, डीला 4, ईला 5, अशा प्रकारे एनला 14, ओला 15 असे. आणि त्यावर आपल्याला काही मग एक्झाम्पल देतात. तसंच आपल्याला इंग्लिशमध्ये भरपूर असे प्रश्न येतात रिझनिंगमध्ये आणि ते आपल्याला सोडवायचे असतात. तर तोच आज मी पार्ट करत आहे. तर माझा आज मी target केला आहे की जोपर्यंत ही सगळेजणं झोपलेली आहे तोपर्यंत माझं कोडिंग डिकोडिंग थोडं तरी, म्हणजे एक पार्ट तरी कंप्लीट व्हायला हवा, म्हणजे जेणेकरून जे उदाहरणे सोपी आहे. कारण कसं असतं, आपण जर थोडं target ठरवून कुठलीही गोष्ट केली तर ते कसं मग target पूर्ण झाले की आपल्याला छान वाटतं. आणि मला पण असंच वाटतं की मी ठरवते माझी छोटी छोटी target, मी मोठी target ठरवत नसते माझी, माझी छोटी target ठरवते, जेणेकरून म्हणजे कसं तो target पूर्ण झाल्याचा आनंद मला राहतो आणि मग समाधान प्राप्त होते की नाही, आज माझं एवढं target पूर्ण झालं. आणि त्यानुसारच मग मी माझा पुढचा अभ्यास डिसाईड कर. बघा मैत्रिणींनो, आपल्याला हव्या असणाऱ्या गोष्टीवरच आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे, अनावश्यक गोष्टीकडे आपल्याला दुर्लक्ष करावं लागेल. जर आपण म्हणू की नाही, माझा सिलेबस एवढा व्हास्ट आहे, एक्झामची डेटच आली नाही, मला भरपूर कामं आहेत, तर मग काही खरं नाही, मग आपला अभ्यासही होणार नाही, कारण आपण अनावश्यक गोष्टीकडे लक्ष केंद्रित करत आहे. फक्त आपल्याला जेवढं हवं आहे ना तेवढाच target आपल्याला कंप्लीट करायचं हे ठरवा मनात. जसं की मला आज अलंकार कंप्लीट करायचं आहे मराठीचं, तर तेवढंच डोक्यात ठेवायचं की मला हा एवढाच अभ्यास करायचा आहे. जेणेकरून काय होतं, मग आपल्या मनात समाधान प्राप्त होते की नाही, आज माझा हा टॉपिक पूर्ण झाला आणि एवढं माझं target होतं ते पूर्ण झालं. तर खरोखर एवढा आनंद होतो ना, करून बघा आणि मग मला सांगा. म्हणजे आपल्याला भीती राहत नाही. आपण जर पूर्ण विचार केला ना की नाही, मला पूर्ण एवढा सिलेबस कधी कंप्लीट करू, मी TET pass होईल का एका महिन्यात, टेटची एक्झामच डेट आली नाही, मी कधी कशी अभ्यास करू, माझं लक्षात लागत नाही.
म्हणजे ह्या निगेटिव्ह विचारांना आपल्या डोक्यात जागाच द्यायची नाही. असं मैत्रिणींनो, आपण गृहिणी आहे ना, तर आपण घरात जेव्हा काम करत असतो ना, तेव्हा आपल्या मनात अज्ञानतेनं म्हणा किंवा आपल्याला त्या गोष्टीमुळे माहीत नाही की आपण हे विचार करत आहोत, आपल्या डोक्यात विचार येतात, मलाच नेहमी सगळी कामं करावी लागतात. लहानपणी आई वडील काम सांगायचे, आता सासू सासरे सांगतात, नवरा सांगतो तूच कर, तूच कर, हे सगळं तूच कर. शेवटी कुठपर्यंत मी सगळं करत राहायचं, इतर कोणी का नाही करत? परमेश्वरा वाचव रे बाबा या कामाच्या रगाड्यातून, आपण असं म्हणतो सहज. पण आपण जेव्हा असं म्हणतो ना, कधी कधी मग काय होतं, आपण असं बोलून तर जातो आणि जेव्हा मग आपण काही कापायला जातो किंवा मग जेव्हा भाजीचं आपण कापतो तेव्हा मग पटकन आपल्या हाताला सुरी लागते आणि भरभर रक्त व्हायला लागतं आणि मग आपल्या बोटाला आपण बांधून घेतो आणि मग आपल्याला 2 दिवस कामांना आराम मिळते. म्हणजे आपली इच्छा होती का की माझं बोट कापलं जावं म्हणून, पण आपण न कळत आपल्या बोलण्यातून परमेश्वराला म्हटलं होतं ना की वाचव रे बाबा या कामाच्या रगड्यातून, वाचवलं परमेश्वरांनी आपल्याला बोट कापून आपलं. म्हणजे एक उदाहरण म्हणजे गमतीचा भाग झाला आहे. पण कसं असतं अभ्यासाविषयी आपण मग आपल्याला ती निगेटिव्ह थिंकिंग आपण करतो की बापरे किती मोठा सिलेबस, कधी होईल माझा अभ्यास, माझा अभ्यासच होत नाही, मला झोपच येते. आपण जेव्हा असं बोलतो ना, ती सगळी निगेटिव्ह थिंकिंग आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी आपल्या दररोजच्या डेली रुटीनवर प्रभाव टाकत असतात आणि मग खरोखर आपल्यासोबत त्याच गोष्टी घडतात. म्हणून माझ्या सांगण्याचं तात्पर्य हे आहे का फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग करा. मला भरपूर कमेंट येत आहेत की ताई आम्हाला कळत नाही आहे, आम्ही कसा अभ्यास करावा किंवा काय करावा. तर बघा मी सांगते समोर तुम्हाला. आता बघा मी NCERT करून घेत आहे, कारण माझं कोडिंग डिकोडिंग कंप्लीट झालेलं आहे आणि 1-1.5 तास झाला मी तो अभ्यास करत होते. एवढं सगळं तुम्हाला दाखवणं शक्य नसते, म्हणून बघा आता मी NCERTचं पुस्तक आहे माझ्याजवळ, त्यातून मी व्याकरण भाग लिंग करत आहे NCERT. आणि बघा मी हे 6 स्टँडर्डचं पुस्तक आहे, त्यातून मी लिंग की अर्थ व परिभाषा, लिंग के भेद असतात, स्त्रीलिंग आणि पुल्लिंग, हे सगळं आपण मराठीत शिकलेलो आहोत, पण थोडं कसं असते हिंदीमध्ये थोडं वेगळं असते बघा. आणि मी तुम्हाला समोर त्याचा व्हिडिओ काढलेला आहे तो दाखवते. बघा लिंग की पहचान कसं असते हिंदीमध्ये, पर्वतों के नाम म्हणजे हे कशात येतात तर पुल्लिंगमध्ये येतात, ग्रहों के नाम पुल्लिंगमध्ये येतात, देशों के नाम पुल्लिंगमध्ये येतात, वृक्षों के नाम पण पुल्लिंगमध्येच येतात. आणि सागरों के नाम, धातु तथा पदार्थों के नाम, अनाज के नाम, फलों के नाम, रत्नों के नाम, वर्णमाला के अक्षर, भाववाचक संज्ञा. म्हणजे हे जे असतं ना, हे आपल्याला कन्फ्यूज होतं मराठीतलं हिंदीमध्ये, त्यामुळे कसं एक वेळा आपलं नजर फिरवलेली बरी असते. आणि स्त्रीलिंग शब्दाची पहचान कशी होते तर नदियों के नाम, भाषा तथा लिपियों के नाम, बर्तनों के नाम, मसालों भोज्य पदार्थों के नाम, बेलों के नाम, जसं चमेली, जुही, बेला हे स्त्रीलिंग असतं, हथियारों के नाम, मौसम के नाम जसं गरमी, सर्दी, बरसात आदी इत्यादी. तर कसं असते हे सगळं मी एक वेळा नजरेखालून काढून घेत आहे आणि जे वाटतंय मला ते हायलायटेड करून घेत आहे आणि याचेच मग मी नोट्स बनवते, जे की मी तुमच्यासोबत आपल्या चॅनलवर शेअर करते. आता 2-3 दिवसापासून काही शेअर होत नाही आहे, कारण तुम्हाला सांगितलेलं आहे भरपूर धावपळ होती आणि जरा बाहेर पण जावं लागलं होतं आणि आज पण मंदिरात जावं लागलं.
मंदिरात गेलो होतो आणि त्यामुळे कसं मग शूट तर म्हणजे अभ्यास तर होत होता, पण शूट करायला आणि एडिटिंग करायला वेळ मिळत नव्हता मैत्रिणींनो. त्यामुळे कसं व्हिडिओ टाकणं शक्य झालं नाही. आणि आज जरा रिलॅक्स झाले, तर बघा आज दुपारचा अभ्यास मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मी तुम्हाला सांगत होते, आपल्या जीवनात पॉझिटिव्ह थिंकिंगचं फार फार महत्त्व आहे. सांगण्याचं तात्पर्य आहे मैत्रिणींनो, कुठलीही गोष्ट बघून तिचं निरीक्षण करून प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे कळत नकळत आपणच ऑर्डर देत असतो आणि निश्चित ते होत असतं. युनिवर्सला आपणच सांगत असतो. आणि खरंच मी माझ्या अनुभवावरून सांगते, आपण आपल्या जीवनात जो विचार करतो ना त्याला आपल्या जीवनात आपणच स्वतः बोलवत असतो. प्रत्यक्ष रूपात आपण जरी आपलं स्वतःचं वाईट चिंतत नसलो ना, तरीही आपली इच्छा दुःखाची नसले तरी अप्रत्यक्षपणे मात्र आपण तेच सांगत असतो. आपण म्हणतो माझ्या कपड्याला डाग लागू नये, कपड्याला डाग लागू नये असं म्हणतो ना, तर कपड्यांना डाग हमखास लागतो. म्हणून असं म्हणावं लागेल की माझे कपडे व्यवस्थितच राहायला हवे. म्हणजे कसं, माझ्या म्हणण्याचा अर्थ आहे तुम्ही पॉझिटिव्ह थिंकिंग कराल तेव्हाच तुमच्या जीवनात पॉझिटिव्ह गोष्टी घडून येतील. आणि बघा तुम्हाला मागे बोर्ड पण दिसत असेल, तो सीटेटचा मी जो व्हिडिओ बनवला होता बघा, तो पण माझा पॉश करणं झालेला नाही, कारण भरपूर धावपळ होती. त्यामुळे कसं पाहुणे आलेले होते आणि बाहेर जावं लागलं होतं. म्हणून सांगते की माझा व्हिडिओ एडिट करणं शक्य नाही, क्षमस्व त्यासाठी 2-3 दिवसाला तुम्हाला एकही व्हिडिओ मिळाला नाही त्यासाठी. तर बघा मी तुम्हाला दाखवत आहे, मी लिंगमध्ये काय वाचले ते बघा हायलाईट करून केलेलं आहे बघा. आणि हाच मी माझा आज NCERTचा अभ्यास केलेला आहे. आणि मैत्रिणींनो बघा मी पण 5-10 मिनटं विश्राम केलेला, घरी आले तर मुलगा झोपेपर्यंत, कारण मी झोपल्याशिवाय तो झोपत नाही, म्हणून थोडा वेळ त्याच्याजवळ 10 मिनटं मी लेटले. आणि कसं थोडीशी नंतर पटकन उठले तो झोपल्यानंतर. तर सगळेजण छान झोपलेली आहेत, म्हटलं चला आपला अभ्यास होतो आता छान. आणि बघा हे कोडिंग डिकोडिंगचं, आणि मध्ये मी थोडे लेक्चर पण ऐकले सरांचे, पाटील सरांचं पण ऐकलं आणि एक मला बँकिंगचं छान लेक्चर दिसलं यूट्यूबवर, ते पण बघून घेतलं. आणि हे मिक्स आहेत, थोडं मला वाटलं चांगलं म्हणून बघा मी त्याचे गणितं पण सोडवलेले आहेत आणि थोडं लिहून घेतलेलं आहे. आपल्या Motivation With Vaishali या WhatsApp चॅनलवर शेअर करते तुमच्यासोबत. बघा तुम्हाला काही व्यवस्थित आणि योग्य वाटेल तर बघाल, त्यातलं घेता येईल तर घ्या. आणि बघा आता मग मी आले भांडे घासायला, मग मी भांडे घासून घेतली, कारण बघा सकाळपासून बघा तुम्हाला भांडेच भांडे दिसत असतील गॅसच्या ओट्यावर, कारण बाहेर गेलो होतो आणि बाहेर बाहेर जेव्हा गेलो होतो मंदिरामध्ये तेव्हाच मग डीमार्टला पण गेलो, किराणा घेऊन आलो, की कारण घरचा किराणा संपलेला, समोर दिवाळी आहे तर दिवाळीचा पण मी किराणा आत्ताच घेऊन आले, कारण जास्त वेळा जात नसते मी बाहेर, कारण वेळ पण जातो आपला. तर मी जेव्हा एक वेळा बाहेर जाते तेव्हा सगळी शॉपिंग करून येते. आणि मुले आणि शाळेत गेली होती, त्यामुळे मग मी आणि मिस्टर जाऊन आम्ही दोघंही किराणा घेऊन आलो.
बघा, आता बाहेरची झाडझूड करते मी ती सायंकाळची. तर बघा, मुले उठलेली आहेत, मिस्टर पण उठल्यानंतर त्यांना चहा वगैरे दिला, मुलांना दूध दिलं, सगळे फ्रेश झाली. आणि आता बघा, मी आतला झाडून घेतलेला आहे आणि आता बाहेरची माझी झाडझूड सुरू आहे, जी सायंकाळची आहे. ती दोघं त्यांना म्हणत होते की तुम्ही बाहेर खेळा, पण मुलगा म्हणत होता नाही मम्मी, आम्हाला इथंच खेळायचं आहे. तर ते तिथे खेळत होते आणि मी त्यांना म्हणत होते की तुम्ही जरा बाजूला होता का, मला झाडू द्या, पण त्यांची मस्ती सुरू होती. म्हटलं चला आपण आता यातच झाडून घेऊया. खरंच मैत्रिणींनो, मला आजचा जो व्हिडिओ आहे, आपला जो स्टडी व्लॉग आहे, यातून मला हे सांगायचं आहे की जसं जसं आपण विचार करू तसं तसं आपल्या जीवनात आत्मविश्वास येईल आणि सगळं काही माझ्या मुठ्ठीत आहे. माझ्यासाठी अशक्य काहीच नाही. बस मला माझ्या जे मी विचार करते ना त्याच्याकडे लक्ष ठेवायचं आहे. बस आपण एवढं जरी केलं ना तर बघा तुमच्यात किती चेंजेस होतो. कारण मी स्वतःच्या अनुभवावरून सांगते, मी याच गोष्टीकडे लक्ष दिलं आणि माझ्यात भरपूर चेंजेस झालेले आहे. मलाच मी माझी ऑर्डर्स देते की मला आज हे करायचं आहे, माझ्याकडून सगळं शक्य आहे, माझा स्वतःवर विश्वास आहे. मी मला कधीच चुकीच्या ऑर्डर्स देत नसते आणि जर कधी मी मला स्वतःला चुकीच्या ऑर्डर्स दिल्या तर मग मी त्यात सुधारणा करते. आणि खरंच आपलं हे जे जग दिसतंय ना, हे स्वतः आपणच दिलेला आरसा असतो. बघा, मी बाहेरचं पण झाडून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. आणि आता हे सगळं झाडणं झालं की बघा सायंकाळ होत आहे. आणि बघा सडा टाकू टाकू बघा 2-3 दिवसातच अंगण छान गुळगुळीत व्हायला लागलं आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं माझं रुटीन मॉर्निंग. आणि बघा माझं बाहेरचं अंगण पण छान स्वच्छ झालं आहे. बघा शेत किती छान दिसतंय ना, हिरवं हिरवंगार मस्त. आणि गुरे यायची आहेत अजून. आणि आत्ता चाललेली आहे मी घरात. आणि घरात जाता जाताना मला झाडं अशी सुकलेली दिसली बघा, कारण त्यांना कसं पाणी घातलं गेलं नाही 1-2 दिवस आणि फार ऊन पडत आहे. तर बघा बघा तुम्हाला दाखवते जवळून, बघा माती त्यांची कोरडी झालेली आहे. तर म्हटलं चला थोड्या वेळ झाडांना पाणी घालून घेऊया. तर नळी होती बॅक साईडनं पाईप, तर मी बघा बकेट भरायला ठेवलेली आहे. आणि आता बकेट भरूनच मी एक एक छान मग सगळ्या झाडांना घालून घेते. तर मैत्रिणींनो, माझा आजचा जो व्लॉग आहे यात मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला कसं पॉझिटिव्ह थिंकिंग करायचं आहे, कारण पॉझिटिव्ह थिंकिंगला आपल्या जीवनात फार महत्त्वाची गरज आहे. आणि मला भरपूर 5-6 कमेंट अशा दिसल्या की ते खूप खचलेले दिसलेत आणि असं वाटलं की खरंच त्यांना या पॉझिटिव्ह विचारांची गरज आहे. म्हणजे त्यांना अभ्यास तर करायचा आहे पण ते निगेटिव्ह विचारामुळे अभ्यास करू शकत नाही. तुमच्या बाबतीत आणि माझ्या बाबतीतही असंच होतं भरपूर वेळा. पण आपल्या पॉझिटिव्ह विचारांना आपल्याला खतपाणी द्यायचं आहे. जेव्हा आपण आपल्या पॉझिटिव्ह विचारांना खतपाणी देऊ ना तेव्हाच आपल्यासोबत सगळं काही छान होईल. आणि तुम्ही खरंच करून बघा आणि नंतर मला कमेंटमध्ये सांगा. फक्त 21 दिवस करा किंवा नसेल होत तुमच्याशी तर 7 दिवस करून बघा.
आणि मग सांगा किती फरक पडतो तो. आणि खरंच यामुळे खूप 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 फरक पडतो म्हणून, कारण मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. जरीही किती दुःख झालं, खूप त्रास होत असला तरी फक्त म्हणा की ही जी गोष्ट आहे माझ्यासाठी चांगल्यासाठीच होत आहे आणि यात माझं काहीतरी चांगलं दडलेलंच आहे. आणि मग बघा कसा चमत्कार होतोय. तर खरंच मी तुम्हाला सांगते, खूप चमत्कार होतोय. कारण वेळ लागतो, पण जर आपण 21 दिवस तर करून बघा. नसेल तुमच्याशानं होत तर कमीत कमी 7 दिवस तरी करून बघा आणि मग सांगा किती फायदा होतोय. तर मी माझ्या बाबतीत असंच केलेलं आहे आणि आज मला 9 ते 10 महिने झाले मी पॉझिटिव्ह थिंकिंग करत आहे. मैत्रिणींनो, अशीच पॉझिटिव्ह थिंकिंग करा, स्वतःकडे लक्ष द्या, निगेटिव्ह विचारांना मनात थारा देऊ नका. आणि आजचा व्लॉग इथेच एंड करते आणि यापुढील व्लॉग तुमच्यासोबत रात्रीच्या अभ्यासाचा घेऊन येते. तोपर्यंत.